नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
पण थेट मुद्द्यावरती हात घालायचा असेल तर आज आपण पुण्याची परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला समजेल की गेल्या 7 वर्ष आपली ट्रॅफिकमध्ये अडकून गेलेली आहेत. 7 वर्षांपासून आपण या मेट्रोचा खेळ चालू आहे तो बघतोय, जो खेळ खंडोबा चालू आहे तो बघतोय, आणि ह्या मेट्रोसाठी आपण आपल्या आयुष्यातली 7 वर्ष ही रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये अडकून घालवलेली आहेत. पण आता ही जी मेट्रो सुरू झाली आहे ती मेट्रो पुण्यातल्या नागरिकांचं काम सोपं करायला, प्रवास सोपा करायला सुरुवात नाही केली, तर ही मेट्रो फक्त एक पुण्याची शान आणि अभिमान की आम्ही एक मेट्रो आणली याच्यासाठी उभी केली. आणि तुम्हाला एवढ्याचसाठी मेट्रो बांधायची होती तर आमचे 7 वर्ष कशाला वाया घालवले? तात्यांनी फुलराणी उभी करून दाखवलेली ना आपल्याला. आणि आधी एक पुण्यामध्ये बस चालायची, आपल्याला माहिती असेल, पुणे दर्शन नावाची. ती बस बंद पडली आणि आता आपली मेट्रो चालू केली. ह्याच्यामधनं तुम्हाला रोज प्रवासी प्रवास करताना दिसणारच नाहीत. मंडे टू फ्रायडे खाली असते आपली मेट्रो, फक्त सॅटर्डे संडेला एकदा आपल्या शहरात मेट्रो झाली, आपण त्याच्यातनं प्रवास केला पाहिजे या भावनिकतेतनं लोक सॅटर्डे संडे प्रवास करतात. त्याच्यातनं 5 दिवस ही मेट्रो बंद पडलेली दिसते. आणि ट्रान्सपोर्टसाठी नाही तर टुरिझमसाठी अशा प्रकारची ही मेट्रो चालू केली आहे आणि ही नागरिकांसाठी मेट्रो चालू नाही केली. कारण सोपी गोष्ट आहे, जर तुम्ही ही मेट्रो नागरिकांसाठी चालू केली असती तर तुम्हाला दिसलं असतं की इकडे विद्यार्थ्यांचे पासेस, स्टुडंट पासेस, सिनियर सिटीजन्सचे पासेस, अपंगांसाठी वेगळे पासेस, मंथली पासेस हे सुरुवात करताना आपल्याला लोकांसाठी दिसले असते. पण अशी कोणत्याही प्रकारची सुविधा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली नाही. दुसऱ्या आपल्या बाजूला आपण म्हणतो की पुण्याला ऑक्सफर्ड ऑफ the east म्हटलं जातं, शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. पण आज पुण्यामधले जितके पण महत्वाचे कॉलेजेस आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, विद्यापीठ आहेत, ती बंद पाडून, त्यांचे डिपार्टमेंट्स बंद पाडून आज आपल्याला खाजगीकरण हे परत मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षणामध्ये उभं करताना दिसतंय. आणि आपल्याला पुण्यामधल्या ह्या खाजगीकरणाला विरोध करायचा आहे, शिक्षणाचा बाजारीकरणाला विरोध करायचा आहे आणि शिक्षण सर्वांसाठी कायम स्वरूपी, मोफत आणि दर्जेदार याच प्रकारे राहिलं पाहिजे. आणि म्हणून 2019 पासून वंचित बहुजन आघाडी ही भूमिका घेऊन आली आहे की KG to PG हे शिक्षण मोफत, समान आणि दर्जेदार हे आपल्याला देणं हे राज्य सरकारची आणि केंद्र सरकारची जबाबदारी आहे.
त्याच बाजूनी पुण्यामध्ये खूप मोठ्या पद्धतीने इकडे विद्यार्थी बाहेरनं येतात, शिक्षणासाठी येतात, MPSC UPSCच्या क्लासेससाठी येतात, स्पर्धा परीक्षांच्या. या विद्यार्थ्यांना मला नुसता एक प्रश्न विचारायचा आहे की आज कंट्रॅक्टीकरण होतंय, तुम्ही किती अभ्यास करा, तुम्ही कितीही पेपर लिहा, तुम्ही कितीही परीक्षा द्या, जर तुमची नोकरी आणि जर तुम्ही ज्या शासकीय पदासाठी तयारी करत होता तेच भाड्यावरती कॉन्ट्रॅक्टवरती दिलं जात असणार आहे, तर तुम्ही इतका खटाटोप करायचा काय अर्थ? आणि दुसऱ्या बाजूला हे जे विद्यार्थी आहेत त्यांना शिकवणाऱ्या मास्टरांना मला एक गोष्ट सांगायची आहे की हे विद्यार्थी तर उद्या बेरोजगार होतीलच, कारण ह्यांचे जे नोकऱ्या होत्या त्या कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती दिल्या जाणार आहेत. पण तुम्ही 25 वर्षांपासून जे क्लासेस चालू होत होतात ते क्लासेस पण बंद पडणार आहेत आणि 25 वर्षांनंतर तुम्ही पण बेरोजगार होणार आहात. कारण जर स्पर्धा परीक्षा बंद झाल्या तर तुमच्याकडे शिकायला येणार आहे कोण? आणि हा मुद्दा इकडच्या विद्यार्थ्यांनी
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.